दरम्यान इलेक्ट्रिक वाहनं खरेदी करणाऱ्यांसाठी मोठा दिलासा सरकारनं दिलाय. अनेक कर रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. त्यामुळे इलेक्ट्रिक गाड्या खरेदी करणाऱ्यांना आता मोठा दिलासा मिळालाय. अनिल परब यांनी या संदर्भात सवाल उपस्थित केला आणि यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कर रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला आहे.
पॉलिसी जर प्रमोट करून आपण जर यशस्वी करू शकलो तर हे प्रदूषण आपोआप आपण कमी करू शकतो. आता हे पंतप्रधानांचं स्वप्न आहे की ग्रीन एनर्जी किंवा ग्रीन सगळं झालं पाहिजे. एका बाजूला असं म्हणतोय आणि कालच या सभागृहात बिल आणलं की ईव्ही पॉलिसीच्या म्हणजे ईव्हीच्या गाड्यांवरचा पण टॅक्स आपण रजिस्ट्रेशन वाढवला, तर हे दोन कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरी होतंय. तर आम्ही आपल्याला विनंती करतो की ईव्ही पॉलिसीच्या बाबतीमध्ये तरी किमान या टॅक्सच्या धोरणाच्या बाबतीमध्ये आपण फेरविचार करून याचा, कारण गव्हर्नमेंटने ऑलरेडी सबसिडाईज केलं होतं याला, त्याचं रजिस्ट्रेशन करताना आपण त्याचे पैसे घेतले नव्हते. तर मला असं वाटतं की त्याच्या बाबतीमध्ये जर आपली पॉलिसी प्रमोट करायची असेल तर आपण त्या ईव्हीच्या बाबतीमध्ये जो टॅक्स वाढवला आहे त्याच्यावरती फेरविचार कराल का?
30 लाखाची जी काही आपण साधारणपणे मर्यादा ठेवली, जे काही ईव्हीच्या सेगमेंटमध्ये आता मॅन्युफॅक्चरर्स आहेत यांना आपण विचारलं की तुमची महत्तम किंमत काय येते ज्याच्यावर टॅक्स लागतो अशी किंमत, तर ती 30 लाखाच्या आत येते, म्हणून आपण तो लावला. तथापि काल पुन्हा आम्ही सगळे बसलो होतो, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे, मी आणि सगळे अधिकारी आम्ही बसलो होतो आणि आम्ही हा विचार केला की त्या सेगमेंटमध्ये तसंही फार काही आत्ता गाड्या नाही आहेत, टॅक्सही मिळणार नाही आहे, तर मग विनाकारण आपण डिसइन्सेंटिव्हाइज करतोय अशी भावना कशाला जावी, आणि म्हणून त्या संदर्भातली घोषणा कदाचित आज विधानसभेमध्ये अजितदादा करतील आणि ईव्हीवर हा जो काही टॅक्स आहे तो आम्ही लावणार नाही.